आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी सोलापुरात पीएनजी ज्वेलर्समध्ये लाईफस्टाईल ज्वेलरीचं उद्घाटन बसवेश्वर कॉम्प्लेक्स, VIP road, Solapur येथे करण्यात आलं. याप्रसंगी ॲक्ट्रेस मीरा जगन्नाथ यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.
आणि सोन्याची डिझाईन आहे आणि आपल्या पॉकेटलाही खूप हलकं आहे. सो जसे आपण कपड्यांची शॉपिंग करतो ना, तसं अगदी तुम्ही जाऊन ना लाईफस्टाईलमध्ये जाऊन शॉपिंग करू शकता. मी खरंच सांगते.
रोजच्या जीवनामध्ये वापरण्यात येणाऱ्या सोन्या आणि हिऱ्याच्या हलक्याशा स्टायलिश ज्वेलरीचं कलेक्शन येथे आपल्याला पाहायला मिळतं. या लाईफस्टाईल ज्वेलरीमध्ये मेकिंग चार्जेसवर 50% सूट देण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
हॅलो, नमस्कार. मी अभिनेत्री मीरा जगन्नाथ आणि आज मी सोलापूरमध्ये आली आहे लाईफस्टाईल बाय PNG jewellers. आज इथे भव्य उद्घाटन झालेलं आहे, नवीन स्टोर लॉन्च झालं आहे. सो लाईफस्टाईल याच्याबद्दल मला सांगायला नक्कीच आवडेल. PNGबद्दल तर तुम्हाला माहितीच आहे, पण लाईफस्टाईलमध्ये फार हलक्या वजनाचे आणि पॉकेटला अगदी तुमच्या परवडतील असे सोन्याचे आणि हिऱ्याचे दागिने आहेत. तुम्हाला पाहायला नक्की मिळेल. अगदी स्टायलिश आहे आणि रोज वापरण्यासारखे आहे. सो लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांना कोणालाही हे घालता येईल असे दागिने आहेत आणि खरंच खूप एलिगंट आहेत आणि फॅशन प्रेमींसाठी तर एक नंबर आहे. सो प्लीज नक्की तुम्ही सगळेजण या आणि स्टोअरला व्हिजिट करा. आणि लाईफस्टाईल हे ऑनलाईन सुद्धा आहे, तर तुम्ही घरात बसून ऑनलाईन सुद्धा शॉपिंग करू शकता याची. Thank you.
अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. हा कार्यक्रम अतिशय बहारदार पद्धतीनं उत्साहात पार पडला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.